तर Indrayani मालिकेच्या आजच्या भागात असे बघायला मिळाले की इंद्रायणीला बालवीर पुरस्कार मिळाल्यामुळे करिश्माला तिचा खूप राग येतो. त्याच्यामुळे इंदूच्या मित्रमैत्रिणींवर हात उचलते. तर इंदू म्हणते की ताई, माझ्या मित्रमैत्रिणींना हात नाही लावायचा. तर करिश्माला अजून राग येतो. करिश्मा चिडचिड चिडचिड करून निघून जाते तिकडून. तर दुसरीकडे असे बघायला मिळते की मोठ्या बाई सुशीलाकडे जाऊन म्हणतात की शकुंतलाने असं नव्हतं करायला पाहिजे. शकुंतलाने करिश्माची एखादी चूक पोटात घालायला हवी होती. शकुंतलाने हे करून बरे नाही आणि बोलतात की तू करिश्माची तर करिश्माची, वरून तुमचीसुद्धा लाज निघाली गावासमोर, खोटारडेपणाचा आळ आला आणि असे तसे बोलून मोठ्या बाई सुशीलाला भडकवत असतात. त्याच्यानंतर दुसरीकडे असे बघायला मिळते की इंदू जाऊन करिश्माची माफी मागते. इंदू म्हणते माझ्या मित्रमैत्रिणी असे बोलल्याबद्दल सॉरी ताई. त्याच्यानंतर करिश्मा इंदूवर हात उचलते. करिश्मा म्हणते मला माहिती आहे तू सर्वांची सहमती वगैरे पाहायला असं करते. तर इंदू म्हणते असं काय नाही आहे ताई, तुला असं वाटतं. तर करिश्मा म्हणते मला सर्व माहिती आहे, तू मला काही नको शिकवू. नंतर इंदू बोलते असं नाही आहे ताई वगैरे. इंदू माफी मागते करिश्माची. करिश्मा इंदूवर हात उगारते आणि इंदूला उलटं सुलटं बोलते. इंदूसोबत तिच्या व्यंकटान महाराजबद्दल बोलते. तर इंदू म्हणते की ताई, तुला मला जे बोलायचे ते बोल, माझ्या व्यंकटान महाराजबद्दल काही नको बोलू. तर करिश्मा बोलते मी बोलणार, माझा हक्क आहे तो. तर करिश्मा परत उलटं सुलटं बोलते इंदूबद्दल आणि व्यंकटान महाराजबद्दल. तर इंदूला खूप राग येतो. इंदू करिश्माला धक्का देते. करिश्मा जाऊन साईडला पडते आणि करिश्मा नाटक करत असते. करिश्मा मागे बघते की व्यंकट महाराज येतात. तर करिश्मा अजून नाटक करते. करिश्मा बोलते काय केलं इंदू, माझ्या हाताला लागलं, रक्त निघतंय वगैरे वगैरे. तर व्यंकट महाराजांना खूप राग येतो. व्यंकट महाराज इंदूला खूप ओरडतात, खूप बोलतात असं तसं वगैरे. त्याच्यानंतर इंदू खूप तोंड पाडून निघून जात असते. त्याच्यानंतर मोठ्या बाई तिला थांबवतात. मोठ्या बाई बोलतात काय झालं इंदूला वगैरे वगैरे विचारतात. मग त्याच्यानंतर करिश्मा येते. करिश्मा बोलते तुम्हाला माहिती आहे का तुमच्या लाडक्या इंदूनी काय केलं आहे वगैरे. करिश्मा मोठ्या बाईंना भडकवत असते. त्याच्यानंतर मोठ्या बाई बोलतात की मला पूर्ण भरोसा आहे, माझी इंदू असं करणार नाही. तर मोठ्या बाई असं बोलतात. त्यानंतर करिश्मा बोलते नाही, तुमच्या इंदूनीच मला धक्का दिला, तिच्यामुळे मला लागलं, रक्त निघतंय वगैरे. तर इंदू बोलते की नाही, मी असं नाही केलं. तर करिश्मा बोलते की नाही, इंदू खोटं बोलते वगैरे. त्याच्यानंतर त्यापुढे मोठ्या बाईला समजतं की करिश्मा खोटं बोलते. तर मोठ्या बाई म्हणतात मला माहिती आहे तू किती खरी आहे, तू जा इकडून. त्याच्यानंतर मोठ्या बाई करिश्माला हाकलवून लावतात. मोठ्या बाई इंदूला म्हणतात की जा बाळा, तू जा तुझ्या खोलीत आणि व्हिडिओ गेम खेळ, तुझं तोंड पडलेलं चांगलं नाही दिसत. तर दुसरीकडे असे बघायला मिळते की शकुंतला आणि व्यंकट महाराज खोलीत बोलत असतात. तर व्यंकट महाराज म्हणतात ही माझी इंदू नाही आहे, इंदू अशी कधीच नव्हती, इंदू अशी का झाली वगैरे व्यंकट महाराज बोलत असतात. त्यानंतर सुशीला म्हणते की असं काही नाही आहे, ते लहान आहेत. तर व्यंकट महाराज म्हणतात नाही, माझी इंदू अशी नाही आहे. त्यानंतर व्यंकट महाराज सुशीलाला त्यानंतर व्यंकट महाराज शकुंतलाला विचारतात की मी नसताना असं काही घडलं आहे का की ज्यामुळे माझी इंदू अशी झाली आहे? तर शकुंतला गप्प बसते, तिला सुचतच नसतं की मी काय बोलू. तर त्यानंतर व्यंकट महाराजांना थोडंसं वाटतं काहीतरी झालं आहे करून. मागून गोपाल येतो. गोपाल म्हणतो, हो बाबा, काहीतरी झालं आहे. आजसाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.